रखडलेल्या कांदा अनुदानासाठी शेतकरी संघटना आक्रमक. आचारसंहितेपूर्वी अनुदान देण्याची शेतकऱ्यांची मागणी. नाशिकमधील वणीगडावर खासगी वाहनांना बंदी. भाविक संतप्त, पोलिसांबरोबर बाचाबाची. रखडलेल्या कांदा अनुदानासाठी शेतकरी संघटना आक्रमक. आचारसंहितेपूर्वी अनुदान देण्याची शेतकऱ्यांची मागणी. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे बुलढाणा दौऱ्यावर. खामगावातील वेद विद्यालयाच्या बांधकामाचा करणार शुभारंभ. पश्चिम महाराष्ट्रात भाजपाला धक्का बसणार. हर्षवर्धन पाटील कमळ सोडून हाती घेणार तुतारी. पवार भाजपाचा बडा नेता फोडणार. बदलापूर अत्याचार प्रकरण, शाळेचे दोन संस्थाचालक अटकेत. तुषार आपटे, उदय कोतवालला पोलिसांनी घेतलं ताब्यात. राज्यात नवरात्रोत्सवाचा उत्साह, देवीच्या मंदिरात भाविकांची गर्दी.